हॅलो, नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर 2-3 दिवस झालं काही व्हिडिओ शूटच केला नाही. शॉर्ट व्हिडिओज मी अपलोड करते, त्यामुळे चला म्हटलं आज ब्लॉग शेअर करावा. तर आज आहे गुरुवार आणि आज मी येलो कलरचा ड्रेस वेअर केलेला आहे. कधीतरी घालते असं, जर गुरुवारी काही घालत नाही, पण आज म्हटलं चला घालावं, आलं तर मनात म्हणून. तर आता देवपूजा वगैरे करायची, माझी बरंचसं काम बाकी आहे. आणि मी सुद्धा आवरले, स्किन केअर वगैरे करून घेतलं, कारण सकाळचं हे काम झालं की बरं पडतं, दिवसभर आपलं फ्रेश वाटतं. तर चला आता मी अगोदर पूजा करून घेते आणि आजपासून म्हटलं थोडंसं सेवेकडे सुद्धा लक्ष द्यावं, कारण ह्या 1-1.5 महिन्यात मी स्वामी सेवा ही माझ्याकडून झालंच नाही करणं. तर चला म्हटलं आजपासून थोडी का होईना आपण सेवाला स्टार्ट करावं, कारण छान वाटतं मला, सवय लागले पहिल्या म्हणजे ह्या 1-2 वर्षात, आणि ह्या 1-1.5 महिन्यात मी केलं नाही तर असं वाटतं की काही ना काही माझ्याकडून ते काम राहिलेलं आहे. त्या प्रकट दिनाचा व्हिडिओ वगैरे काही तुमच्यासोबत शेअर केलं नाही, ते का नाही तर मला प्रॉब्लेम होता, त्यामुळे मला तिथं तेव्हा पण पूजा वगैरे करता आली नाही. नाही तर मी प्रकट दिन खूप छान साजरा करते दरवर्षीच, पण ह्या वर्षी काय मला करता आला नाही, त्यामुळे नाही तर मी म्हटलेलं की प्रकट दिनापासूनच आपली जी काही सेवा थांबलेली आहे ती चालू करायची, पण ते काही झालंच नाही कारण प्रॉब्लेम आल्यामुळे. तर म्हटले चला आज गुरुवार आहे आणि आज मला का म्हणा असं काय माहीत नाही, सकाळी उठल्यापासून असं वाटायचं की आजपासून आपण चालू करावी सेवा करायला, म्हणजे जे काही तारक मंत्र जप वगैरे 108 वगैरे अजून काही जसं होईल तसं स्वामीचरित्र सारामृत वाचणं वगैरे ते सकाळी उठल्यापासून मला असं मनापासून वाटत होतं. तर म्हटलं चला आजपासून करावं. आणि मी फॅन बंद केला आहे आणि आता खूप गरमी चालू झाले, त्यामुळे बघा की फॅन चालू असला की व्यवस्थित असा आवाज येत नाही, त्यामुळे मी फॅन बंद केला आहे आणि नंतर मग बोलायला चालू केलं. तर खूप गरम होते, त्यामुळे घाम येतोय चेहऱ्यावरती आणि स्किन केअर केलं की घाम येतोच मला तर, का म्हणून काय माहीत, असं थोडंसं धावपळीचं काम केलं की लगेच घाम येतो. तर चला मी अगोदर पूजा वगैरे करून घेते आणि नंतर मग आज हे तुम्हाला मी शेअर करेन, म्हणजे दिवसभरात काय काय होईल हे मी तुमच्यासोबत शेअरच करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि मिनी ब्लॉगला सुद्धा तुम्ही खूप छान प्रतिसाद देताय, त्याबद्दल thank you so much. तुमच्यासोबत हा असाच कायम असू द्या. फक्त ब्लॉगिंगला जरा थोडासा हे येतोय आणि रोज काय शेअर करायचं हेच खूप मोठा प्रश्न पडतोय, त्यामुळे 1-2 दिवसाला येतात. पण मिनी ब्लॉग हे मी दिसाड बरोबर टाकते आणि छान वाटते मला मिनी ब्लॉगसुद्धा अपलोड करायला.
तर पूजा करायच्या अगोदर म्हटलं उंबरठ्याची पूजा करून घ्यावी. उंबरठ्याला व्यवस्थित असं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं, नंतर पुसून घेतलं आणि आता म्हटलं हळदीचं लेपन करून घ्यावं, कारण गुरुवार, शुक्रवार, मंगळवार, पौर्णिमा, अमावस्या ह्या दिवशी मी करत असे आणि छान वाटतं हळदीचं लेपन वगैरे केल्यानंतर आपल्या घरातसुद्धा पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण होते, कोणतीही निगेटिव्हिटी घरात येत नाही, त्यासाठी मी हे करत असते. तर आता व्यवस्थित असं हळदीचं लेपन करून घेते. हळदीच्या लेपनामध्ये मी हळद, थोडंसं चंदन पावडरसुद्धा टाकलेले आहे, थोडंसं अष्टीगंध आणि काय गोमूत्र हे जर मिश्रण करून असा लेप केलेला आहे. त्यानंतर मग सर्व देवांना व्यवस्थित अशी आंघोळ घालून जे काही कपडा आहे ते सुद्धा स्वच्छ धुवून पायऱ्यावरती हतरलेला आहे आणि सर्व देवांना व्यवस्थित अशी आंघोळ घालून पुसून वगैरे आता ठेवते मंदिरात, व्यवस्थित अशी देवघरात मांडणी करून घेते. नंतर मग काय अष्टीगंध आणि हळदी कुंकू लावून घेते सर्व देवांना. तर झालेली आहे देवपूजा करून आणि कशी वाटते देवपूजा नक्की मला कमेंट करून सांगा. अशी साधी सिंपल अशी छोटीशी रांगोळी काढले. रांगोळी काढल्याशिवाय काही पूजा झाल्यासारखं वाटत नाही. आणि काल पण मी एक Morning routine म्हणजे गुरुवारचं कसं रुटीन असं हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केले, त्यालासुद्धा खूप छान मिनी ब्लॉगलासुद्धा तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलात, त्याबद्दल thank you so much. त्यानंतर मग बरेच दिवस झालं मी म्हणते 1-1.5 महिना तुम्हाला अगोदरच मी सांगितलं, 1-1.5 महिना झालं माझी स्वामी सेवा हे राहून जाते. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंटसुद्धा येतात की तू स्वामी सेवा काय करते ते सांग, पण मी काय त्यांच्या कमेंटला रिप्लाय नाही दिला, कारण मीच करत नव्हते 1-1.5 महिना, त्यामुळे म्हटलं आपण काय सांगायचं, आपण करतच नाही. तर ह्याच्या अगोदर मी करत होते आणि तुमच्यासोबतसुद्धा बऱ्याच वेळा शेअरसुद्धा केलं होतं, पण ह्या 1-1.5 महिन्यात का म्हण काय माहीत म्हणजे मी केलीच नाही. आणि मी आज म्हटलं चला आजपासून, आणि मला मनापासून वाटत होतं हे सुरू करावं. आणि कोणतंही काम असो आपण मनापासून केलं तर ते काम केल्यासारखं वाटतं, उगाच हे करते ते करते म्हणून करायचं असं नाही.
तर अगोदर मी काय केलं, देवपूजा वगैरे आवरून घेतली, नंतर नामस्मरण केलं आणि नंतर मग तारक मंत्रसुद्धा म्हटला आणि सगळ्यात शेवटी 3 अध्याय वाचायला घेतले. तर स्वामीचरित्र सारामृताचे तुम्ही रोज पूर्ण पठणसुद्धा पाठसुद्धा करू शकता. आपण एवढं काय होत नाही, त्यामुळे मी रोज एक 3 अध्याय वाचत असते. आज 1 ते 3, आता उद्या तिथून पुढे. तर आणि खरंच खूप छान वाटतं बरं का हे वाचल्यानंतर. तर सर्व घरातलं काम आवरून घेतलं. अन्वीला इथं रोल्स खायचे होते, पोटॅटो ब्रेड काहीतरी असं म्हणतात, आणि मी खरंच पहिल्यांदा बनवत होते. आणि मी मोबाईलमध्ये बघितलेलं आणि तिला तसंच पाहिजे होतं. आणि ब्रेडसुद्धा सकाळी आणलेलं शिल्लक होतं, तर चला म्हटलं बनवून टाकूया, नाही तर ब्रेड पण तसंच राहून जातं. तर इथं मी अगोदर 2 बटाटे उकडायला ठेवलेत कुकरमध्ये आणि इथं कांदे चिरून घेते. कांदे खूप छोटे छोटे राहिलेले, तर त्यामुळे कांदा चिराय खूप उशीर लागतो. मोठे असले की लगेच पटकशीने चिरून होतेत. आणि हा जो मी कुकर वापरते ना, त्याची लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथून तुम्ही घेऊ शकता. खूप छान कुकर आहे. 2 कुकर येतात आणि त्याला एक झाकण येतं, एक 2 लिटरचा आहे आणि एक 3 लिटरचा आहे. पण प्युअर स्टेनलेस स्टील आणि हेवी आहे, खूप जड आहे. त्यामुळे म्हटलं जरी तुम्हाला घ्यायचा असेल त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि बऱ्याच आपल्या सबस्क्रायबर ताईंनीसुद्धा घेतलेला आहे आणि त्यांच्या कमेंटसुद्धा येतात, खूप छान आला आहे असा. आणि एका ताईची कमेंट आली की ताई मला काय कुकर भेटला नाही, पैसे माझे परत आले. तर का तसं झालं असेल माहिती आहे, कारण आता थोडीशी किंमत कुकरची वाढलेली आहे, त्यामुळे तुम्हाला त्यांनी पैसे रिटर्न केले कुकर तेवढ्या पैशात येत नसल्यामुळे. पण कुकर आहे ना खरंच खूप छान आहे. दुकानात आपल्याला एवढ्या किमतीला हे काही 2 कुकर येणार नाही, त्यामुळे म्हटलं तुम्हाला जरी घ्यायचं असेल तर ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर आता बटाटे पण शिजलेले आहेत, आता सोलून घेते आणि लगेच मग तिला आता बनवून देते, कारण नाही म्हटलं तर 12 वाजून गेलेत. तर बघू शकता अशा पद्धतीने मी बनवलेलं आहे. फक्त 4-5 बनवले कारण खूप तेलकट होत होतं, त्यामुळे म्हटलं राहिलेल्या जे काही बटाट्याची हे केलेलं आहे त्याचं मी सँडविच बनवेल, त्यामुळे मी 4-5 तिच्यापुरतेच बनवले. टेस्टला छान झाले, तिला खूप आवडले, पण थोडंसं तेलकट होतं त्यामुळे मी काही जास्त बनवले नाहीत. आणि ती जे काही शिल्लक राहिलेलं होतं ते ठेवलं मी फ्रीजमध्ये, म्हटलं संध्याकाळी काहीतरी असं बनवता येतील, पॅटीस म्हणते सँडविच वगैरे. तर आता Kitchen वरती परत राडा पडलेला आहे, कारण मी हे बनवायच्या अगोदर सर्व Kitchen आवरून घेतलेलं, आता परत आवरायचं. तर असं होतं काही ना, थोडंसं काहीतरी बनवलं की थोडंसं काम वाढतंच. तर आता नाही म्हटलं तर 6:30 6:45 झालते आणि अन्वीला इथं लस्सी प्यायची होती. तर आता विकतच दही आणलेलं आणि लस्सी घरच्या घरी मी गेल्या वेळेस पण बनवलेली, पण मी काय मोठ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं नव्हतं.
आणि अशी फेटून आहे ना लस्सी खूप छान होते मिक्सरपेक्षा. तर मी अगोदर काय केलं, साखर वाटून घेतली, कारण दह्यामध्ये साखर लवकर विरघळत नाही, त्यासाठी पेस्ट पावडर करून घ्यायची. आणि इथं मी पातेलं घेतले कारण व्यवस्थित असं फेटायला येतं आणि छान अशी हे झाली की खायलासुद्धा मस्त लागतं. तर साखरेमध्येच मी 2-3 इलायचीसुद्धा बारीक करून घेतलेत, जेणेकरून फ्लेवर छान येतो.
व्यवस्थित हळूच वत बा.
तर मुलांच्या आवडीचं काय बनत असलं ना, मुलं कामसुद्धा ऐकतात. आणि अन्वीला मी आता शिकवते बरं का, कारण आता ती घरी पण असते आणि संध्याकाळचा दिवा तिला लावायला लावते, कारण दिवसभर चालू असतो दिवा, फक्त तेल वतायचं, अगरबत्ती लावायची आणि तिच्यापाशीच मी उभा राहते, कारण चटका वगैरे लागायची भीती वाटते. तर आता काय झालं, तिच्याकडून तेल वतताना दिवा विजला गेला, तर मी तिला म्हटलं थांब मी लावून देते दिवा आणि नंतर मग तू अगरबत्ती वगैरे ओवळ. आणि तिलासुद्धा छान वाटतं हे काम करायला.
नीट लावा.
तर झालेली आहे आता लस्सी बनवून. आणि शक्यतो संध्याकाळी दही वगैरे खायचं नसतं असं म्हणतात, पण आता अन्वीला प्यायची होती लस्सी, ती म्हणत होती मम्मी विकत आण, पण मी म्हटलं विकत आणण्यापेक्षा आपलं घरीच बनवूया आणि छान पण लागते. अजून घरचं दही असतं ना अजून छान झाले असते आणि जास्तसुद्धा झाले असते, पण असो आता नंतर मग मी दही लावेन घरी. तर अशा पद्धतीने मी लस्सी बनवलेली आहे आणि खूप छान झाली ती टेस्टला, फक्त विलायची टाकली आणि साखर.
लस्सी आमची लस्सी
हे घेतो.
त्यानंतर मग पाणी वगैरे भरून स्वयंपाकाला सुरुवात केली. तर आज म्हटलं गुरुवार पण आहे आणि खीर बनवावी, देवाला नैवेद्यसुद्धा दाखवायला होईल. रोज काही नाही दाखवत, कारण कधी नॉनव्हेज वगैरे असतं त्यामुळे काय दाखवता येत नाही, पण जेव्हा पण असं काहीतरी गोड बनवेल तेव्हा मी नैवेद्य वगैरे दाखवते आणि साधं जेवण असेल तेव्हासुद्धा दाखवते. तर इथं मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि एका साईडला आता ड्रायफ्रूटसुद्धा चिरून घेते. एक मी कटर मागवलेला ऑनलाईन, पण तो लगेच खराब झाला, त्यामुळे चाकूने असंच कट करून घेते. बघू शकताय छान अशी खीरसुद्धा तयार झालेली आहे. आणि आता देवाला पहिल्यांदा नैवेद्य दाखवून घेते आणि नंतर मग बाकीचं राहिलेलं स्वयंपाक करते. नाही म्हटलं तर आता 9 वाजत आलेत आणि उशिरा जेवतो, त्यामुळे म्हटलं अगोदरच नैवेद्य दाखवावा. जेवायला नाही म्हटलं तर 10, 10:30, कधी 11 सुद्धा होतेत.
तर आता देवाला मी नैवेद्य दाखवते. आता तुम्ही म्हणसाल सकाळी वेगळा ड्रेस होता आणि आता वेगळा, तर तो ड्रेस आहे ना कॉटनचा नसल्यामुळे ते वेगळाच काहीतरी म्हणतात, टेरेकोट वगैरे, आणि ते आता अस्तरसुद्धा होतं आणि त्यांनी एवढं गरम होत होतं ना मला सकाळपासून, त्यामुळे मी 4-5च्या दरम्यान तो चेंज केला आणि हा असा साधा कॉटनचा ड्रेस घातला. आणि खरंच उन्हाळ्यात कॉटनचे ड्रेस खरंच खूप चांगले, गरमसुद्धा जास्त होत नाही. तर स्वयंपाक झाल्यानंतर Kitchen स्वच्छ असं आवरून घेतलं, तरीसुद्धा आता जेवल्यानंतर थोडीफार भांडी पडतात, कढई वगैरे जे काही जेवणाची ताटं वगैरे ते पडतात, पण परत अजून एकदा घासावी लागतील. तर आजच्या जेवणामध्ये असं सिंपल असं मेनू होतं, पिठलं केलं तर त्यासोबत भाकरी, थोडासा मसाला भातसुद्धा केलता आणि खीर. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.